Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि भाजपचे नेते व मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत रमेश परदेशी यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशाने ऐन निवडणुकीच्या काळात पुण्यात मनसेला भाजपने धक्का दिलाय. महत्त्वाची बाब म्हणजे पिट्ट्याभाई सोबतच पुण्यातील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे आता पुण्यात मनसेला मोठं खिंडार पडल्याचं दिसतंय. दरम्यान असे असताना आता मनसेकडून देखील पुण्यात नव्यानं मोर्चे बांधणी केली जात असल्याचं चित्र आहे. अभिनेते रमेश परदेशी यांच्या भाजप प्रवेशानंतर मनसे नेते अमेय खोपकर आज पुण्यात दाखल झाले आहे. पुण्यात मनसे चित्रपट सेनेची आज महत्त्वाची बैठक पार पडणार असून अनेकांचा मनसेत पक्ष प्रवेश होणार असल्याचीही माहिती आहे. पालघरमधील विक्रमगड तालुक्यातील उतावळी आदर्श विद्यालयात शिकणाऱ्या 11 वर्षाच्या विद्यार्थ्यावर बिबट्याने झडप घातली. अचानक झालेल्या या हल्ल्याने हा मुलगा भांबावला. हा विद्यार्थी जंगलातील रस्त्याने त्याच्या शाळेत जातो. घरापासून त्याची शाळा 4 किलोमीटर आहे. जंगलातील पायवाटेने तो रोज शाळेत जातो. शाळा सुटल्यावर तो घरी परतत होता. त्याचवेळी अचानक बिबट्याने त्याच्यावर हल्ला चढवला. पण शाळेचे दप्तर आणि विद्यार्थ्यांच्या समय सूचकतेमुळे तो बचावला. सध्या महाराष्ट्रात अनगर नगर परिषद निवडणुकीची चर्चा आहे, कारण भाजपने ही निवडणूक बिनविरोध जिंकली. अनगर नगर परिषद 17 पैकी 17 जागा भाजपने जिंकल्या. आमदार राजन पाटील यांची सून प्राजक्ता पाटील या नगराध्यक्षपदी निवडून आल्या. त्यामुळे राजन पाटील यांचं नाव मागच्या 8 दिवसांपासून सोशल मीडिया आणि माध्यमात चर्चेत आहे. अनगर निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि भाजप यांचे स्थानिक पातळीवरील नेते परस्पर विरोधात आक्रमक झाले आहे. थेट आव्हानाची भाषा सुरू आहे. आमच्याकडे चुकीला माफी नाही, अनगरच्या पाटलांचा माज आम्ही उतरवणार, असं आवाहन उमेश पाटील यांनी दिलं आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. येत्या 2 डिसेंबर रोजी नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी मतदान होणार आहे, तर 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. दरम्यान या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराला वेग आला असतानाच आता mothi batmi समोर आली आहे.
ती म्हणजे पुन्हा एकदा शिवसेना आणि शिंदे गटाचे नेते निलेश राणे आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते वैभव नाईक आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहे. वैभव नाईक यांनी आता थेट निवडणूक आयोगाला पत्र लिहून मोठी मागणी केली आहे. त्यामुळे ऐन हिवाळ्यात सिंधुदुर्गचं राजकीय वातावरण तापलं आहे. निलेश राणे यांच्या पोलीस संरक्षणात कपात कारवाई अशी मागणी वैभव नाईक यांच्याकडून करण्यात आली आहे. तसेच त्यांनी या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे देखील तक्रार केली आहे. राज्यातील नगर परिषदा आणि नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज अर्ज माघारी घेण्याची अखेरची तारीख होती. आज अखेरच्या दिवशी अनेक उमेदवारांनी माघार घेतल्याने अनेक ठिकाणचे चित्र स्पष्ट झाले आहे. काही ठिकाणी लढण्याआधी उमेदवारांची बिनविरोध विजय झाला आहे. विजय उमेदवारांचे कार्यकर्ते गुलाल उधळत आनंद साजरा करताना दिसत आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबईच्या चाकर मांडण्यासाठी एक महत्त्वाची बातमी समोर येते. मध्य रेल्वेच्या ठाणे ते कल्याण दरम्यान अप व डाऊन जलद मार्गावर रविवारी सकाळी 10:30 ते दुपारी 3 दरम्यान मेगा ब्लॉक असेल. यावेळी ठाणे ते कल्याण धावणाऱ्या अप आणि डाऊन जलद लोकल 5व्या आणि 6व्या मार्गिकेवर वळवण्यात येणार आहेत. यामुळे काही फेऱ्या रद्द राहणार, तर दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते पनवेल दरम्यान ब्लॉक नसेल अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे. जमिनीत सोन्याचे भाव असणाऱ्या मुंबईत आपले स्वतःचे घर असावे असे प्रत्येक मुंबईकरांचे स्वप्न असते. अशा नागरिकांना गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र गृहनिर्माण आणि विकास प्राधिकरण अर्थात म्हाडाकडून स्वस्त दरात घरे उपलब्ध करून दिली जातात. म्हाडा बाजार भावापेक्षा बऱ्याच कमी किमतीने सामान्य नागरिकांना मुंबईतील मोक्याच्या जागी घरे उपलब्ध करून देते. त्यामुळे म्हाडाच्या घरांच्या लॉटरीकडे सर्वसामान्यांच्या कायम नजरा लागलेल्या असतात. आगामी काळात म्हाडाकडून दक्षिण मुंबईतील उच्चभ्रू परिसर अशी ओळख करणाऱ्या वरळी परिसरात घरं दिली जाणार आहेत. म्हाडाने वरळीतील BDD चाळीच्या परिसरात 58 मजली आणि 85 मजली असे 2 टॉवर्स उभारण्याची योजना आखली आहे. या इमारतीत पूर्ण झाल्यावर सामान्य मुंबईकरांना लॉटरी प्रक्रियेद्वारे या आलिशान आणि पंचतारांकित सुविधा असलेल्या इमारतीमध्ये राहण्याची संधी मिळू शकते.
बीडच्या केजमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला असून एका अल्पवयीन मुलीला एका तरुणाने कॉफी शॉपमध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या तरुणाने 22 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री एका 14 वर्षीय मुलीचे अपहरण केले होते. यानंतर शहरातील एका कॉफी शॉपमध्ये घेऊन जात तिच्यावर अत्याचार केला. जामनेर नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्षपदी मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन यांची यापूर्वीच बिनविरोध निवड झाली आहे. त्यानंतर उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवशी भाजपचे आणखी 9 उमेदवारही बिनविरोध निवडून आले. मात्र या बिनविरोध निवडणुकीमागे भाजपने साम दाम दंडभेद नीतीचा वापर केला, तसेच उमेदवारांवर दबाव टाकून अर्ज मागे घेण्यास भाग पाडले, असा गंभीर आरोप विरोधकांकडून करण्यात आला आहे. शुक्रवार हा अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. त्यात जामनेर नगर परिषद क्षेत्रातील 9 जागांवरील प्रतिस्पर्धी उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. परंतु अर्ज मागे घेण्याच्या या प्रक्रियेत भाजपकडून मोठ्या प्रमाणात दडपशाही करण्यात आल्याचा विरोधकांचा दावा आहे. भंडाऱ्याच्या तुमसर इथं नगरपालिका निवडणुकीत हाय ड्रामा बघायला मिळत आहे. तुमसरात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये बंडखोरी झाली आहे. भाजपचे 3 वेळा आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे एकदा खासदार राहिल्यानंतर भाजपमध्ये घर वापसी करणाऱ्या मधुकर कुकडेंचा पुतण्या आशिष कुकडेंना भाजपनं शेवटच्या क्षणी डावलून प्रदीप पडोळे यांना उमेदवारी दिली. यामुळे भाजपमध्ये तुमसरात बंडखोरी झाली आहे. माजी खासदार असलेल्या मधुकर कुकडेंच्या पुतण्यानं ही बंडखोरी केली असून त्यांच्या पाठीशी स्वतः माजी खासदार राहणार असल्यानं राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू आहे. याबाबत कुकडे यांनी प्रसारमाध्यमांशी बातचीत करताना भाजपला आता निवडणूक लढवण्यासाठी माणसांची नाही तर पैशांची गरज आहे आणि पक्षात मान राहिला नसल्यानं राजकारणातील इमानदारी टिकवून राहावी यासाठी पुण्याला पाठिंबा देऊन त्यांच्या बंडखोरीला समर्थन करीत असल्याचा खळबळजनक आरोप मधुकर कुकडे यांनी भाजपवर केला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.